अतिशय सोपी अशी पालकची पीठ पेरून केलेली भाजी. साहित्य: पालक, सोया चंक्स, कांदा, भाजणी, डाळीचं पीठ, मोहरी, हिंग, हळद, कांदा. कांदा 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. सोया चंक्स हे पण 2 मिनिटं परतून घ्यायचे. पालक लगेचच मीठ घालायचंय, म्हणजे पालकचा रंग तसाच हिरवा राहतो. तिखट, 1 मिनिटाची वाफ द्यायची. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, यामुळे भाजी मिळून येते आणि प्रोटीन पण मिळतं आपल्याला. थालीपीठाची भाजणी, ह्याच्यामुळे खमंगपणा येतो. 2 मिनिटं वाफ द्यायची. पालकाची पीठ पेरून भाजी एक अतिशय सोपी रेसिपी. एन्जॉय.